आज आपण करणार आहोत पातळ pohyacha chivda. त्यासाठी मी घेतलेले आहेत पातळ पोहे, चुरमुरे घेतलेले आहेत, त्यानंतर शेंगदाणे, खोबऱ्याचे काप, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, कढीपत्ता, डाळवं. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे मोहरी, तीळ आणि धणे. धणे ओबडधोबड करून घेतलेले आहेत, त्याचबरोबर खसखस. आणि मसाल्यांमध्ये आपण टाकणार आहोत धणे पावडर, जिरे पावडर, लाल मिरची पावडर आणि हळद, त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि हवी असल्यास पिठी साखर. आता कढईत पोहे घेतलेले आहेत. मंद गॅसवरती हे पोहे आपल्याला छान भाजून घ्यायचे आणि हे पोहे भाजत असताना आपण एका साईडनी असा चमचा आणि दुसऱ्या साईडनी झाऱ्या अशा पद्धतीने यांना उलटवायचं आहे, म्हणजे कुठेही आपले पोहे हे तुटणार नाहीत. तर अजून पोहे गरम झालेले नाहीयेत आणि हे पोहे चाळणीने चाळून घेतलेले आहेत, त्यामुळे ज्याच्यात त्याच्यात जर काही कचरा असेल तर तो निघालेला आहे. तर आता आपण त्याला असं अशा पद्धतीने एक मंद गॅसवरती पाच ते दहा मिनिटं पोहे भाजून घेणार आहोत. आणि हे अशाच पद्धतीने पोहे उलटवायचे आहेत दोन्ही साईडनी. अजिबात उलटणं वगैरे घ्यायचं नाहीये, कारण पोहे तुटून जातात. बघूयात आपले पोहे झालेत का. पोहे झालेत का कसं कळतं, पोहे हातात घ्यायचे आणि त्याचा जर व्यवस्थित चुरा झाला तर समजून घ्यायचं आपले पोहे छान भाजले गेलेले आहेत. तर आता मी हे एका मोठ्या बाउलमध्ये काढते. आता या बाउलमध्ये मी दोन्ही बॅच पोह्यांच्या काढून घेतलेल्या आहेत. पुढच्या कृतीकडे जाऊयात. गॅस बंद केला होता, तर आता गॅस पेटवून घेते आणि फोडणी करूयात आपण. तेल छान तापलंय, तर मी आता शेंगदाणे आधी तळून घेणार आहे. शेंगदाणे मस्त तडता येत आहेत, छान खरपूस भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे आणि अगदी काळे होईपर्यंत वाट बघायची नाही. आता मी गॅस बारीक करतेय आणि आपण आता हे काढून घेणार आहोत. तर आपण जे पोहे भाजून ज्या बाउलमध्ये काढले त्याच पोह्यांवरती हे शेंगदाणे काढायचे. झालेले आहेत आपले शेंगदाणे. तर हे पोह्यांचं बाउल आहे, त्यावरतीच मी हे शेंगदाणे काढून घेतेय. म्हणजे जे शेंगदाण्यातलं तेल आहे ते आपल्या पोह्यांवरती मस्त लागेल.
काही जण पोहे भाजताना थोडंसं तेल टाकून ते भाजतात, थोडी हळद आणि मीठ टाकून, पण मी नुसते कोरडेच पोहे भाजते, कारण ह्या पोह्याला जर तेल जास्त झालं तर ॲसिडिटी होण्याची शक्यता असते. तर आता खोबऱ्याचे काप ते पण छान तळून घेऊयात. गॅस अगदी मंद आहे कारण आपलं शेंगदाण्यासाठी तेल खूप तापलेलं होतं, त्यामुळे मी आता गॅस पूर्ण स्लो केलेला आहे आणि त्या स्लो गॅसवरती आपण हे खोबऱ्याचे काप भाजून घेणार तळून घेणार आहोत. आता अशाच रंगावरती आपण हे काढायचे आहेत, कारण ह्याच्यात उष्णता आहे तर ते अजून लाल होण्याची शक्यता असते. आपले कोपऱ्या खोबऱ्याचे काप झालेले आहेत. जर कढईतच आपण त्याचा पूर्ण रंग हे करून घेतला तर ते खाली काढल्यानंतर जळून जातात. तर पोह्यांवरतीच आपण आता खोबऱ्याचे काप देखील काढलेले आहेत. आता मी कढीपत्ता तळून घेणार आहे. कढीपत्ता पूर्ण तळून घ्यायचा आहे, कढीपत्ता आणि मिरची अजिबात त्याच्यात काही तेलात पाण्याचा अंश ठेवायचा नाही. आता खुळखुळ वाजतोय कढीपत्ता, तर तो आपण काढून घेऊयात. आणि त्यानंतर आता आपण मिरची टाकणार आहोत. सगळा कढीपत्ता काढून घेतलाय. आता मिरची आपण तळून घेऊयात. गॅस मंदच आहे. आता मिरची देखील पूर्ण तळून गेलेली आहे, ती आपण आता आपल्या पोह्यांवरती काढून घेऊयात. अशा पद्धतीने जर तुम्ही तळणीचं काम केलं किंवा फोडणी केली चिवड्याला तर ती कमी भांडी वापरता आपला chivada होतो. तर आता सगळी मिरची काढून घेतलेली आहे आणि मिरची अतिशय व्यवस्थित तळायची आहे, कडक होईपर्यंत तिला कढईतच तळून घ्यायचं आहे, कारण जर ती ओलसर राहिली तर आपला chivada जो आहे तो कुरकुरीत लागत नाही. आता मी गॅसची फ्लेम जी आहे ती मोठी करणार आहे, कारण आता आपण फोडणी करतोय.
आता तेल छान तापलेलं आहे, तर सगळ्यात प्रथम आपण मोहरी टाकणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत. त्यानंतर तीळ. आता हे जे आपण डाळवं घेतलं होतं ते टाकायचंय थोडं. त्याचबरोबर खसखस आणि हे जे आपण धणे घेतलेले होते ओबडधोबड वाटून ते देखील टाकून घ्यायचे. आणि आता गॅस परत मंद गॅसवरती आपल्याला ही फोडणी करून घ्यायची आहे. आता मी उरलेलं जिन्नस टाकून घेते. हिंग मी मगाशी दाखवलं नव्हतं, पण आपण हिंग देखील टाकणार आहोत. तर हिंग टाकलाय आणि आता हे छान आपण परतवून घेऊयात. खूप तेलात हे करायचं नाहीये, कारण डाळवं आपलं कडक होतं मग. त्यानंतर आता मीठ टाकणार आहे, मग थोडीशी धणे पावडर, त्यानंतर जिरे पावडर, हळद साधारण दीड ते दोन चमचे आणि लाल तिखट एक चमचा, जास्त नाही. आता गॅस पुन्हा बंद करायचा आहे, कारण आपले जे जिन्नस आहेत ते ह्या ते इथे आपली फोडणी जी तयार आहे, मगाशीच आपण गॅस बंद केलेला आहे. तर आता हे जे आपले जिन्नस होते तर ह्यातली थोडी फोडणी मी ह्या चिवड्यामध्ये टाकणार आहे आणि जी बाकीची उरलेली फोडणी आहे त्यात आपण चुरमुरे परतून घेणार आहोत. म्हणजे चुरमुऱ्यांना देखील आपलं जी फोडणी आहे ती छान लागेल आणि व्यवस्थित ती पसरली जाईल. तर अशा पद्धतीने आपण हे आता चुरमुऱ्यांमध्ये ही फोडणी मिक्स करूयात. आणि ही मिक्स करताना फक्त असं हलवायचंय. आता माझ्या घरी पिठी साखर आवडत नाही, त्यामुळे मी पिठी साखर टाकलेली नाहीये, पण तुम्ही नक्की टाका, कारण ह्या चिवड्यात पिठी साखर खूप छान लागते. तर आता हे जे आहे ते मी या कढईत अर्ध जे मिश्रण आहे ते ह्या कढईत टाकते, म्हणजे आपल्याला मिक्स करता येईल. आणि मगाशी ज्या पद्धतीने सांगितलं त्याच पद्धतीने आपल्याला हे मिक्स करायचं आहे. गॅस पूर्णपणे बंद आहे, गॅसची फ्लेम चालू नाहीये. हा चिवडा आपल्याला वाटलं समजा कुरकुरीत नाही झालाय तर आपण थोडा वेळ हा परतून घेणार आहोत. हा चिवडा थंड झाल्यानंतर अजून कुरकुरीत लागेल. तर आपण आता हे सगळं मिक्स करून घेऊयात आणि त्या दुसऱ्या चिवड्याबरोबर पण हे मिक्स करूयात.
इथे चिवडा आपण छान मिक्स करून घेतलाय. आता ह्याच्यात एक चमचा पिठी साखर टाकणार आहे. मी चिवड्याचे दोन भाग केलेले आहेत, एकात पिठी साखर टाकणार आहे, एकात टाकणार नाहीये. तर आता हे पण आपण छान मिक्स करून घेऊयात. तर आपण फक्त हलवून अशा पद्धतीने मिक्स करणार आहोत. चिवडा थोडं पिठी साखर टाकून मिक्स करून घेतलाय. आता तुम्हाला चिवड्याचा रंग जास्त पिवळसर दिसत नसेल, ते ॲक्च्युली कॅमेऱ्यामुळे पण आहे आणि मी हळद देखील कमी टाकली आहे, ज्याच्यामुळे ॲसिडिटी होत नाही. आता आपण या पोहे खाऊन बघूयात. मगाशी मी टेस्ट केलं होतं, मीठ कमी होतं तर मी मीठ ॲड केलेलं आहे. तर आता आपण हे खाऊन बघूयात. छान झालेले आहेत. मीठ कमी पडलं त्यामुळे मी मीठ ॲड केलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा.